आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक एकशे अठ्ठावन्नवर निरूपण पाहणार आहोत. मागे नेनपणे घडले ते क्षमा, आता देतो क्षमा करून या. परनारीचे जया घडले गमन, दावितो वदन जननी रात. उपदेशावरी मन नाही हाती, तो आम्हा पुढते पाहू नये. तुका म्हणे साक्षी असू द्यावे मन, घातली ते आन पाळावया. परनारीचे जया घडले गमन, दाबितो वदन जननी रात. प्रथम मी महाराजाच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, मागे नेनपणे घडले ते क्षमा, आता देतो क्षमा करून या. कारण आपल्या जीवनामध्ये चुका होतच असतात, कारण आपल्या जीवनामध्ये पाप होतच असतं. संसारात, व्यवहारात, व्यापारात, राजकारणात, समाजामध्ये, परमार्थामध्ये हे जीवन जगत असताना प्रत्येक ठिकाणी आपल्या जीवनामध्ये पाप होतं, चुकीचं कर्म आपल्या जीवनामध्ये होतच राहतं. मग समाजामध्येही आपल्या जीवनामध्ये संसारात लोक सांगतात, व्यवहारात सांगतात, व्यापारात सांगतात, राजकारणात सांगतात. प्रत्येक ठिकाणी जे मोठे लोक त्यांच्या अनुभवामधून ते सुधरून त्यांच्या जीवनामध्ये पुढे गेलेले लोक आपल्याला मार्गदर्शन करीत असतात, ते क्षमाही करीत असतात आणि पुढे सुधारण्यासाठी आपल्या जीवनामध्ये काही सीमाही आपल्या जीवनामध्ये घालून देत असतात. त्याचं जो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये ऐकतो त्याचं कल्याण झाल्याशिवाय त्याच्या जीवनामध्ये राहत नाही. आता परमार्थाला, कारण एकदा तुमच्या जीवनामध्ये लागल्यानंतर संसारात, व्यवहारात, परमार्थामध्ये तुमच्या जीवनामध्ये हे राजकारणामधून हे सर्व माणूस आधी आपला संसार करण्याचा प्रयत्न करतो, नंतर आपण परमार्थाला, भक्ती मार्गाला आपल्या जीवनामध्ये लागतो. आता भक्ती मार्गाला एकदा तुमच्या जीवनामध्ये लागल्यानंतर, कारण तुमच्या जीवनामध्ये, कारण तुम्ही तुमची जशी पारख असेल, तुमची जशी योग्यता असेल त्याप्रमाणे तुमच्या जीवनामध्ये संताकडे तुम्ही जात असता. म्हणून महाराजाकडे एखादा आमच्यासारखा गेलेला आहे आणि त्याला महाराजांनी माफ केलेला आहे. महाराज सांगतात, मागे नेनपणे घडले ते क्षमा, आता देतो क्षमा करून या. कारण तुझ्या जीवनामध्ये अज्ञानपणे पुन्हा अजानपणे तुझ्या जीवनामध्ये काही अपराध झालेले आहेत, त्याला मी क्षमा करतो. आणि आता इथं इथून पुढे जे तुझं जीवन आहे ते तुला काही मर्यादा तुझ्या जीवनामध्ये घालून देतो, त्या मर्यादेचं तुझ्या जीवनामध्ये तो पालन केलं पाहिजे. आता त्या मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये त्या संताच्या शब्दावर विश्वास ठेवून जर त्याचे पालन केलं तर त्याच्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. मात्र त्याच्या जीवनामध्ये जे मागील कर्मामधलं जे पाप झालेलं आहे ते पाप संत माफ करीत नाहीत, कुणीच या जगामध्ये माफ करीत नाही. ते पाप आपल्या जीवनामध्ये आपल्याला भोगावंच लागतो, हा शास्त्र सिद्धांत आहे. म्हणून ते पाप माफ होतं असं आपल्या जीवनामध्ये हा गैरसमज आपल्या मनामधून काढून टाकावा. मात्र तिथून पुढचं जे आयुष्य आहे आपलं, त्यांच्यावर जर विश्वास ठेवला आणि त्यांच्या शब्दाप्रमाणे त्यांनी जी घालून दिलेली आहे सीमा, त्या सीमेचं उल्लंघन जर तुमच्या जीवनामध्ये झालं नाही, मग मात्र तुमचा संत ते उद्धार केल्याशिवाय राहत नाही, तुम्हाला मुक्त केल्याशिवाय राहत नाही, तुम्हाला त्यांच्याबरोबर नेल्याशिवाय राहत नाही. तुमच्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्तीच करून देतात नाही नाही तुम्हालाच भगवंत तुमच्या जीवनामध्ये करून सोडतात, असं अभंगाच्या पहिल्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, परनारीचे जया घडले गमन, दावितो वदन जननी रात. आता अज्ञानपणे म्हणलं की आपल्या जीवनामध्ये हे चुका होतच असतात. आपल्या भक्ती मार्गाला आपल्या जीवनामध्ये लागल्यानंतर आपल्या जीवनामध्ये न कळत कळत आपल्या जीवनामध्ये हे परनारीचं गमन आपल्या मागील झालेलं आहे. आता एकदा तुम्हाला संताची भेट झालेली आहे, त्यांनी तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला क्षमा केलेली आहे, त्यांनी तुमच्या जीवनामध्ये काही अटी घालून दिलेल्या आहेत. कारण ही परनारीची तर आट प्रत्येक साधू संतांनी तुमच्या जीवनामध्ये घातलेली आहे. आणि ही परत तुम्ही इकडं परमार्थाला लागलात, भक्ती मार्गाला लागलात, पंढरपूरची वारी करू लागलात, कीर्तन करू लागलात आणि तुम्ही परत तर त्याच मार्गानं तुमच्या जीवनामध्ये चालत असताल, जुना तुमचा सोडित नसता, तर महाराज सांगतात आता तुम्हाला कोणी माफ करणार नाही. कारण ते परनारीचं जे, कारण तुम्ही जे तिच्याशी गमन करता ते पाप तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये मातेशी गमन केलेलंच पाप तुमच्या जीवनामध्ये भोगावं लागतं, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, उपदेशावरी मन नाही हाती, तो मा तो आम्हा पुढती पाहू नये. कारण संतांनी तुमच्या जीवनामध्ये उपदेश केल्यावर जर तुमचं मन तुमच्या ताब्यात नसेल तर महाराज सांगतात की तुम्ही तुमचं तोंड आम्हाला आमचा दाखवू नका. संत तुमच्या जीवनामध्ये तुमचं तोंड पाहत नाहीत. म्हणून आपल्या जीवनामध्ये परमार्थाला तुम्ही लागल्यानंतर तुम्ही म्हणता या जगामध्ये परमार्थ लोक वाढला, या जगामध्ये भरपूर परमार्थ वाढला, परमार्थ नाही असं गाव नाही, सांगणारे आमच्यासारखे भरपूर वाढले, पण आमचं मन आमच्या ताब्यात नाही, आमचे इंद्रिय ताब्यात नाही. जोपर्यंत तुमचं मन ताब्यात नाही, जोपर्यंत तुमचे इंद्रिय ताब्यात नाही, तोपर्यंत तुमचा परमार्थ चालू झाला असं होतच नाही, असे हे शक्यच नाही. म्हणून तुम्ही म्हणाला की परमार्थ परमार्थ हे इंद्रिय अत्यंत महत्त्वाचे आहे, मन अत्यंत महत्त्वाचं आहे. ज्याचं मन इंद्रिय ज्याच्या ताब्यात नाही त्याचा परमार्थ सुरू झाला हे होतच नाही, हा सिद्धांतच नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये मन आणि इंद्रिय आपल्या ताब्यात आधी करून घ्यावी, नंतरच आपल्या जीवनामध्ये संताची भगवंताची प्राप्ती होत असते, भेट होत असते, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात.
अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे साक्षी असू द्यावे मन, घातली ते आन पाळावया. कारण आपल्या जीवनामध्ये प्रत्येक कर्माचं साक्षी हे मन आहे. कारण तुम्ही तुमच्या जीवनामध्ये कोणतंही तुम्ही कर्म करा, त्या कर्म करीत असताना मन साक्षी आहे. म्हणून या जगामध्ये तुम्ही लोकाला फसवू शकता, लोकाला लबाड बोलू शकता, पण तुमच्या मनाला तुमच्या जीवनामध्ये लबाड करू शकत नाही. मनाला तुमच्या जीवनामध्ये अधीन करून घेतल्याशिवाय, मन तुमच्या जीवनामध्ये ताब्यात झाल्याशिवाय हे तुमचा परमार्थ बी तुमच्या जीवनामध्ये सुरू होत नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये हे मन कसं आहे, तर मन थोडं याच्याबद्दल सांगतो, कारण मी बऱ्याच ऑडिओमध्ये ह्या मनाचं स्पष्टीकरण केलेलं आहे. मला मनाबद्दल माऊली काय म्हणतात, गीता काय म्हणते हे मी सांगितलेलं आहे. मन आपल्या जीवनामध्ये, कारण मन इंद्रिय आपलं ही जी देह आहे, कारण आपलं आत्मा आणि हे आपले इंद्रिय ह्याच्यात सांध्यावर असणारं मन आहे. कारण मनामध्ये पूर्ण या जडाचंही गुण आहेत आणि पूर्ण आत्मारामाचेही गुण आहेत. म्हणून आपल्या जीवनामध्ये मन हे दोन्हीच्या सांध्यावर आहे. आणि हे दोन्हीचे म्हणजे मन विषयाचे म्हणजे इंद्रियाचे, इंद्रिय त्याच्या पूर्ण मनाच्या अधीन झाल्यानंतर मन तुमच्या अधीन तुमच्या जीवनामध्ये करून घेतल्यानंतर, कारण आत्मस्वरूप जे तुमचं आहे तुमच्या जीवनामध्ये तो कधीच त्या विषयाच्या अधीन झालेला नाही, कधी होतही नाही तुमच्या जीवनामध्ये. मात्र हे शरीर तुमचं जर मन विषयाच्या अधीन असेल तर ते हे मन रात्रंदिवस तुमच्या जीवनामध्ये विषयाच्या मागं तुम्हाला नाचवीत राहतं, फिरवीत राहतं. मग तुम्ही तुमच्या जीवनामध्ये कितीही त्या मनाला ताब्यात ठेवण्याचा प्रयत्न केला, आता या संसारामध्ये विषयामध्ये तुमचं मन लागल्यानंतर ते मन तुम्हाला मग नाचविल्याशी तुमच्या जीवनामध्ये राहत नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये हे परमार्थ करीत असताना खऱ्या संताची आपल्या जीवनामध्ये भेट होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यांनी क्षमा केल्यानंतर आपल्या जीवनामध्ये परत त्याचं उल्लंघन आपल्या जीवनामध्ये घडू नये. कारण ह्याच्यावर मी उदाहरण देतो, कारण महाराजांनी चौदा चोरं त्यांचे टाळकरी होते. कारण चौदा, कारण महाराजाची संगत त्यांच्या जीवनामध्ये घडली. नंतर त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये चोरी करायचं सोडून दिलं आणि जिथं महाराजाचं कीर्तन आहे तिथं ते महाराजाच्या कीर्तनाला राहायचे. कारण याच्याबद्दल बहिणाबाईंनी त्यांच्या गाथेमध्ये उल्लेख केलेला आहे. किंवा महा महाराजाचं जे महादाजी पंत कुलकर्णी, कारण देहूचे, यांनीही त्यांच्या कथेमध्ये किंवा यांच्या चरित्रामध्ये उल्लेख केलेला आहे. म्हणून हे चौदा जे टाळकरी कोण कोण आहेत, कारण गंगाधर बाबा मबाळ राहणार तळेगाव, संताजी तेली जगनाडे राहणार चाकणगाव, पुन्हा मालाजी गाडे येलवाडी, कोंडोपंत लोह लोहकरे लोहगाव, कारण गवार शेठ वाणी सुंदुबुरे, मल्हारपंत कुलकर्णी चिखली, अंबाजीपंत लोहगावकर, रामेश्वर भट बहुळकर आणि कोंड पाटील लोहगाव, नावाजी माळी लोहगाव, शिवबा कासार लोहगाव, सोनबा ठाकूर लोहगाव हे चौदा लोक सतत जिथं महाराजाचं कीर्तन असेल तिथं राहायचे. म्हणून त्यांच्या जीवनामध्ये किती भाग्य समजायचं, महाराजाचा सहवास लागला. महाराजाचं आयुष्य बेचाळीस वर्षे आहे. बेचाळीस वर्षामध्ये ह्यांना काय त्यांच्या जीवनामध्ये संगत मिळाली म्हणून त्यांचं अमर नाव आहे आज संत. कारण बहिणाबाई त्यांच्या गाथेमध्ये उल्लेख करतात, संत एक उल्लेख करतात, कारण ते संत पदालाच ते त्यांच्या जीवनामध्ये प्राप्त झालेले महात्मे आहेत. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपण काय करू लागलेलो आहोत, आपण खऱ्या संताकडे आपल्या जीवनामध्ये लागायला तयार नाही. कारण जे आपल्याला धन पाहिजे, धनाच्या मागं लागलेले आपण, हे धन तुमच्या जीवनामध्ये मिळवणं लई अवघड गोष्ट नाही, माझं स्पष्ट म्हणणं आहे. कारण या जगामध्ये तुम्हाला संत कोण आहेत, खरे संताच्या मागं तुम्हाला संत मिळणं अवघड आहे, पण हे धन मिळवणं अवघड आहे. ह्याच्यावर मी छोटंसं उदाहरण देतो. कारण एक आमच्यासारखा साधू आमच्यासारखा साधू मग ते आमच्यासारख्या साधूच्या मागे एक छोटासा व्यापारी होता आणि तो व्यापारी नेहमी आमच्याकडे यायचा. आम्ही म्हणायचो, बाबा तूच तुझा व्यापार कर, त्याचा छोटासा, कारण कपड्याचं दुकान होतं, छोटा व्यापार आपला गट्ट्याचा व्यापार करायचा. पण तो त्याच्या जीवनामध्ये प्रामाणिक होता, निष्ठावंत होता. त्याला संसारही सुंदर करावा, भगवंताची प्राप्ती होई, वैराग्य असं त्यांना व्यापार करीत करीत तो वैराग्य संपन्न असलेला. तर तो आम्हाला म्हणायचा की मला भगवंतही मिळाला पाहिजे, पैसाही मिळाला पाहिजे, अशी प्रत्येक मनुष्याची अपेक्षा आहे. पैसाही मिळाला पाहिजे, भगवंतही मिळाला पाहिजे. मग ते आमच्यासारखा साधू म्हणला, तुला पैसे पाहिजेत का भगवंत पाहिजे? मला दोन्ही पाहिजे. त्याने म्हणले, काय हरकत नाही, मी तुला सांगतो, तू माझी एक कथा मुंबईला आहे, तू माझ्याबरोबर चल, आठ दिवस तू फक्त मौन बाळगायचं, काहीच बोलायचं नाही, मी सांगतो काही झालं तर तू बोलायचंच नाही. त्यांना मस्त अशी त्यांना दाढी राखायला लावली, फर्स्ट क्लास दाढी राखलेली आहे, मस्त त्याला भगवे कपडे घातलेले आहेत, काही बोलायचंच नाही. मी काही बोललो तरी आपण तू संध्याकाळी तुझ्या जीवनामध्ये सांगायचं. लोक काही म्हणले तर तू फक्त शांत असं मौन तुझ्या जीवनामध्ये बाळव, एवढं व्रत तुझ्या जीवनामध्ये सांभाळ. बघू म्हणले किती पैसे मिळते ते आपण पाहू म्हणले. मग ते घेऊन गेले आमच्यासारखं. आता मुंबईला आमची कथा आहे. आता कसं असतं, आमच्या गावामध्ये आम्हाला किंमत असते पण बाहेर किंमत असते. आता मुंबईला आमची कथा आहे.
मग कथा म्हणल्यावर तिथं मग मोठमोठे व्यापारी लोक आमच्या कथेला येऊ लागले. मग त्यांनी विचारलं, ही कोण आहे? ही मोनी बाबा आहेत, महान सिद्धयोगी आहेत, पोहोचलेले आहेत, भगवंत प्राप्त त्यांच्या जीवनामध्ये झालेले महात्मे आहेत. योगायोगानं भेट झाली म्हणून मी आणलेला आहे. हे माणसामध्ये येतच राहीत, ते वैराग्य सदैव ते समाधी अवस्थेमध्ये राहणारे महात्मे, त्यांना मनुष्याचा संबंध त्यांच्या जीवनामध्ये नको वाटतो, असे महान पोहोचलेले महात्मे. ह्यांना आपलं मस्त डोळे झाकले राहायचे ध्यानामध्ये. लोक त्याच्या दर्शनाला गर्दी, दोन दिवस ह्याच्या कथेपेक्षा दर्शनाला गर्दी. आता ही गर्दी झाली की मग ह्याने सांगितले, आता तू दोन दिवस तू आप जिथं आमची व्यवस्था केली होती तिथं थांब म्हणले. मग त्याला थांबायला लावलं. मग लोक विचारू आले, कथेला विचारणार गेले, मोनी बाबा कुठं आहेत, मोनी बाबा कुठं आहेत. त्यांना सांगितलं, बाबा ह्या लोकाचा सहवास आवडत नाहीत, ते लोकांमध्ये येत नाहीत. कसतरी ती योगायोगानं माझी भेट झाली, विनंती केल्यानंतर कसतरी मुंबईला आलेले आहेत, आता ते नको म्हणालेले आहेत. नाही नाही, लोक म्हणाले त्यांची दर्शनाची गरज आहे म्हणले. अहो ते काही घेत नाही, त्यांना काही त्याची अपेक्षा नाही, ते भगवंत स्वरूपाला प्राप्त झालेले महात्मे आहेत, सिद्ध सिद्धयोगी आहेत ते, ती सामान्य लोक नाही, ते आपल्यासारखे नाहीत. लोक म्हणले नाही, आम्हाला त्यांच्या दर्शनाची गरज आहे. अहो त्यांना कसलीच अपेक्षा नाही, त्यांना सहवास नको आहे, लोकांपासून त्यांना त्रास होऊ लागलेला आहे. नाही नाही, त्यांना आणा. मग म्हणले बाबा ते आणलं तरी ते पाया पडू नका, पैसे टाकू नका, असं ते म्हणालेले आहेत. मग तो लोकाला आता एकदा तुमचं मन कसं आहे की टाकू नका म्हणले, नाही नाही म्हणले. मग तो करोडोपती लोक लागले मागं की सिद्धियोगी आहेत, भगवंत प्राप्त झालेले महात्मे आहेत आणि बोलतच नाहीत, आणि ते बोलायचेच नाही, यायला की दर्शन घेऊ लागले लोक. मग दोन दिवसानंतर एवढी गर्दी पडली लोकाची मिठी, कारण आपल्या जीवनामध्ये आपलं मन कसं आहे, जर ती गोष्ट लोक म्हणले बोलतच नाही म्हणल्यावर आपल्याला वाटतं त्यानं बोलल कधी आपल्या जीवनामध्ये, म्हणजे एकदा बोललं की तुमच्या जीवनामध्ये तुमची किंमतच राहत नाही. म्हणून त्यांनी मग काय लोक एवढी दक्षिणा एवढं, अहो ते पैसे घेत नाहीत म्हणायला आम्ही सांगू लागलो. नाही नाही म्हणले, नका नका म्हणलं तरी लाखो रुपये त्यांना दक्षिणा म्हणून लोक टाकू लागले, पाया पडू लागले. सांगायचं तात्पर्य म्हणजे एक कोटीच्या पुढे रुपये जमले. कारण पुन्हा त्या महाराजालाही कळायला तयार नाही, त्या मोनी बाबाला बी वाटायला की ही काय काय चाललेलं आहे, लोक किती येडे आहेत, पण ह्यांना बोलायचं नाही, मौन धरलेलं आहे. पण ह्यांनी मौनच राहायचे, शांत राहायचे. मग हे दोघं आले. म्हणजे ह्या जगामध्ये उल्लू बनविणं लोकांना काही अवघड नाही. तुमच्या जीवनामध्ये तुम्ही कसं उल्लू बनविता, किती पैसे कमी, तर पैशाला महत्त्व नाही. तुम्ही स्वतःचं जर मन तुमचं साक्षी असेल प्रत्येक कर्माला, तुमच्या मनाला तुम्ही उल्लू बनवू शकत नाही, तुम्ही मनाला उन उल्लू तुमच्या जीवनामध्ये बनवू शकत नाही, स्वतःला तुमच्या जीवनामध्ये फसवू शकत नाही. आणि स्वतःला तुमच्या जीवनामध्ये जर फसवीत असताल त्याच्यासारखं पाप नाही, त्याला या जगामध्ये कोणी माफ केलं जात नाही. असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी विवेचन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेले निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.